व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मंडळी, अनेकांचे मेसेज येत आहेत, अनेकांचा संपर्क होत आहे, काही जणांशी प्रत्यक्ष बोलणे देखील सुरू झालेलं आहे, अनेकांपर्यंत मदत निधी, सहकार्य निधी पोहोचवणं देखील सुरू झालेलं आहे. तेव्हा विनंती आहे, जास्तीत जास्त प्रमाणामध्ये या सत्कर्मामध्ये सहभागी व्हा आणि आपल्याच स्वाभिमानी हिंदू प्रपंच परिवारातील सदस्यांचा, भावांचा, भगिनींचा सहकार्य करा, यांना मदत करा, यांच्यासाठी पुढे या. आज आपण या गरजूंची मदत करूया, उद्या हे आपली देखील मदत करणार आहे आणि असाच हा स्वाभिमानी हिंदू प्रपंच चालणार आहे. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये प्रपंच परिवाराचे सदस्य बना, योजनांचा लाभ घ्या. गुगल पे आणि Phone Pay क्रमांक तुम्हाला देण्यात आलेले आहे. ज्यांना डायरेक्ट RTGS करायचं आहे त्यांनी कृपया या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे Bank Details देण्यात आलेले आहे ते एकदा तपासून बघावे. चला, मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला सुरुवात करूया. आपण चोऱ्या माऱ्या करतो का? अजिबातच नाही. लांडी लबाडी करतो? अजिबातच नाही. घोटाळे करतो? अजिबातच नाही. आपण पॉकेट पिकर आहोत का? अजिबातच नाही. आपण कष्टाने पैसा जमवतो आणि त्याच कष्टाच्या पैशाने आपल्या चटणी भाकरीची आपण सोय करत असतो, आपला उदरनिर्वाह आणि आपला चरितार्थ चालवत असतो. मात्र काही जणांना चोट्टेपणा करण्याची खूप घाणेरडी सवय असते. सुरुवातीला हाच छोटा छोटा केला जाणारा चोट्टेपणा आणि ही लहानशी चोरी नंतर मोठमोठ्या घोटाळ्यांमध्ये आणि दरोड्यांमध्ये परावर्तित होते. एक छोटंसं उदाहरण आता तुम्हाला बघायचं आहे चोट्टेपणाचं. आणि हा चोट्टेपणा कोणी केलेला आहे तर वयाची 50शी ओलांडलेले तरीही अजूनही स्वतःला युवा म्हणून घेणारे congress पक्षाचे सर्वेसर्वा आणि आपल्या भारताचे सर्वात मोठे विदूषक, ज्यांना पप्पू म्हटलं जातं असे rahul gandhi. तर या rahul gandhi यांचा चोट्टेपणा याची देही याची डोळा बघून.
कहे कबीर सुनो भई साधो, कहे कबीर सुनो भई साधो, ये सब भरम भुलाना साधो।
Rahul gandhi यांनी आत्ता या व्हिडिओमध्ये जे कृत्य केलेलं आहे, जे तुम्ही बघितलेलं आहे, हे कशासाठी केलं असावं बरं?
चालत जात असताना त्या थडग्यावरचं फूल उचलून खिशात टाकण्यामागची यांची योजना काय असू शकते? ही चोरी कशासाठी? अनेक जण असे आहेत ज्यांना स्वतःला झाडं लावायची नाहीयेत, स्वतःची बाग फुलवायची नाहीये, मात्र इतरांनी आपल्या अंगणामध्ये जी झाडं लावलेली असतात त्यांची फुलं मात्र अवश्य तोडायची असतात आणि देवाला वाहायची असतात. म्हणजे बघा, तुम्ही जर तुमच्या घराच्या अंगणामध्ये एखादं सुंदर असं फुलाचं झाड लावलेलं असेल, त्याला फुलं आलेली असतील, संध्याकाळी तुम्ही विचार करता की या फुलांचा आपण छान हार बनवूया. सकाळी उठून तुम्ही बघता कोणीतरी फुलं तोडून नेलेली आहे. खरं तर आपल्याकडे अशा चोरीच्या फुलांचा हार बनवून तो देवाला अर्पण करणं हे चुकीचं आहे, हे अनेकदा सांगण्यात येतं, मात्र आपण याकडे लक्ष देत नाही. Rahul Gandhi यांनी त्या थडग्यावरचं फूल उचललं आणि स्वतःच्या खिशामध्ये टाकलं, ही चोरीच आहे ना. आता ही चोरी यांची किती विचित्र आहे, याचं समर्थन कसं काय केलं जाऊ शकतं? अजिबातच नाही. तेव्हा मित्रांनो, Rahul Gandhi यांचा हा भामटेपणा जो आहे, जे त्यांनी या अगोदर आधीच्या चोऱ्यांमध्ये केलेला आहे, म्हणजे बघा, यांच्या पिताश्रींनी बोफोर्समध्ये घोटाळा करून ठेवलेला, 2G scam, त्याच्यानंतर कोल scam, असे अनेक प्रकारचे घोटाळे यांनी केले. Rahul Gandhi आणि त्यांच्या मातोश्री स्वतः, Rahul Gandhi आणि त्यांच्या मातोश्री या सुद्धा नॅशनल हेराल्डच्या प्रकरणामध्ये जामिनावर बाहेर आहे. ही सुद्धा चोरीच आहे ना एक प्रकारची. 50 लाख रुपयांचे यांनी 5,000 कोटी रुपये बनवले. असे अनेक घोटाळे काँग्रेसने केलेले आहेत, अशा अनेक चोऱ्या काँग्रेसने केलेल्या आहेत आणि या चोऱ्या आता उघडकीस यायला लागलेल्या आहेत. मुळात मुद्दा असा आहे की उघडपणे इतका भ्रष्टाचार करून देखील बेशरमपणे, निर्लज्जपणे हे अजूनही देशातल्या भोळ्या भाबड्या जनतेला भुलवत आहेत. Rahul Gandhi हे चीनकडून फंडिंग घेतात, सोरोसकडून फंडिंग घेतात. देशामध्ये विघातक परिस्थिती निर्माण व्हावी यासाठी ते नेहमीच कार्यरत असतात. तरी सुद्धा आपल्याकडचे अनेक जण झूल पांघरलेल्या या गाढवाला पंतप्रधान बनवण्याचे स्वप्न बघत आहेत. हे आपल्या देशाचं किती मोठं दुर्दैव आहे मित्रांनो, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. मुळात एक गोष्ट खूप गंभीर आहे, विचार करा तुम्ही, यांची पुढची पिढी तयार झालेली आहे तुम्हाला लुटण्यासाठी. रेयान गांधी कोण आहे? तर हा रॉबर्ट वाड्रा आणि प्रियंका गांधींचा मुलगा. कायद्याप्रमाणे किंवा पद्धतीप्रमाणे प्रथेप्रमाणे याचं आडनाव काय असे पाहिजे? वाड्रा. लावलंय काय? गांधी. झाला नेपोटिझमचा किडा तयार एक अजून. चला काँग्रेसी गुलामांनो, चाटुकारांनो, तुमच्यासाठी नवीन आकार निर्माण झालेला आहे आणि आता तुम्हाला या रियान गांधीची देखील तळी उचलायची आहे.
या लोकांनी बदमाशी किती केलेली आहे बघून घ्या मित्रांनो. भारतीय लष्कराने जी pakistan वर कारवाई केली त्या बाबतीत त्यांनी प्रश्न उपस्थित करायला सुरुवात केली. हे लोक कॅमेऱ्यासमोर येऊन जे प्रश्न उपस्थित करतात त्यांचे हेच व्हिडिओ पाकिस्तानी मीडिया pakistan च्या जनतेला दाखवते आणि म्हणते, बघा बघा भारतामध्ये narendra modi कसं खोटं बोलत आहेत आणि narendra मोदींचे विरोधक भारतातले हे नेते आपल्याला सपोर्ट करत आहेत. Rahul Gandhi यांना जर पंतप्रधान व्हायचं असेल तर त्यांनी निश्चित व्हावं, मात्र त्यासाठी त्यांना pakistan त जावं लागेल. कारण ज्याप्रमाणे Rahul Gandhi यांची pakistan मध्ये प्रशंसा होत आहे त्यानुसार नजीकच्या काळामध्ये pakistan चे ते प्रधानमंत्री बनू देखील शकतात. चोऱ्या माऱ्या करणं, लुटणं हा pakistan चा जो गुणधर्म आहे तो गुणधर्म Rahul Gandhi यांच्यामध्ये पुरेपूर उतरलेला आहे आणि याचं एक जिवंत उदाहरण आम्ही तुम्हाला नुकतंच दाखवलं. हा माणूस इतका बेशरम आहे की हा नाकात बोट घालतो आणि तिथली घाण काढून समोर जात असलेल्या, पायी चालत असलेल्या 84 वर्ष वयाच्या यांच्याच प्रदेशाध्यक्षाच्या जॅकेटला पुसतो. त्याचा देखील व्हिडिओ खूप व्हायरल झाला होता मध्यंतरी. अत्यंत बेजबाबदारपणे विधानं करत भाषण ठोकणारा हा congressचा राष्ट्रीय जोकर, ज्याला आजही अनेक जण पंतप्रधानपदी बघू इच्छितात, त्यांच्या बुद्धीची कीव करावी तितकी कमीच आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, Rahul Gandhiंनी त्या थडग्यावरचं जे फूल उचलून खिशामध्ये टाकलं त्याचा ते काय वापर करणार आहे? थडग्यावरचं ते फूल Rahul Gandhi यांच्या काय कामाला येणार आहे? काय करणार हा माणूस त्या फुलाचं? हा एक अत्यंत गहन गंभीर खूप मोठा प्रश्न कोणासाठी? त्या काँग्रेसींसाठी. आता हे चाटुकार देखील या गोष्टीचं समर्थन करायला सुरुवात करतील की बघा, राजीव गांधी यांच्या जयंतीला, पुण्यतिथीला तिथे कार्यक्रम होता आणि त्यावर फुलांची आरास केलेली होती आणि वडिलांची आठवण म्हणून याला एक फूल उचललं आणि खिशात ठेवलं, असंही हे लोक म्हणू शकतात. मात्र तिथे कुठेही राजीव गांधी यांच्या बाबतीतला काही कार्यक्रम चालू आहे असं निदर्शनासच येत नाही. तर चक्क तिथे शांतीप्रिय समाजाच्या काही त्या संदर्भातल्या गोष्टी आपल्याला ऐकायला मिळतात. मग प्रश्न असा निर्माण होतो की राजीव गांधी यांच्या जयंती किंवा पुण्यतिथीच्या या कार्यक्रमामध्ये शांतिप्रिय समाजाच्या या घोषणा कशासाठी, काय गरज आहे, ही गाणी तिथे कशासाठी, नेमकं हे काय गौड बंगाल आहे? Rahul Gandhi हे जेव्हा एखाद्या दर्ग्यामध्ये जातात, सगळेजण दुवा मागण्यासाठी असे असतात आणि दुवा झाल्यानंतर सगळेजण आमीन करतात, हा माणूस नमस्कार करतो.
हा माणूस म्हणतो की हिंदू हिंसक आहेत, हिंसक आहेत, आणि हे शांतिदूत किती शांतिप्रिय आहे. या माणसाचं म्हणणं असं आहे की महात्मा गांधींनी, बघा बरं का, फार इंटरेस्टिंग बोलताय, महात्मा गांधींनी शांततेचा जो संदेश आहे हा कुराणातून घेतला आणि मुस्लिम समाजाकडून यांनी शांतीचा मार्ग स्वीकारला आणि मग त्या मुस्लिम धर्माकडून घेतलेल्या शांतीच्या मार्गावर गांधीजी चालत होते, महात्मा गांधी. पुराणात काय लिहिलंय? काफीर जिथे दिसेल तिथे त्याला मारून टाका, आणि हे त्याला शांतता म्हणतात. म्हणजे हा किती मूर्खपणा किंवा याला ढोंग म्हणूया आपण, की तुम्ही किती बावळट बनवणार आहात जनतेला, आणि जनता बावळट बनत आली आतापर्यंत. हे विशेष अजूनही पुढे हे असंच जनतेला बावळट बनवत राहणार आहे, अनेक जण बावळट बनत राहणार आहे. मात्र अनेकांची आता बुद्धी जागृत झालेली आहे, अनेक जण विचार करायला लागलेले आहेत, अनेक जण यांचा विरोध देखील करायला लागलेले आहेत. हेही नसे थोडके. ही जनजागृती अशीच चालू राहिली पाहिजे. यांचं ढोंग आणि यांचं सोंग नेहमीच जनतेसमोर असंच उघडं केलं गेलं पाहिजे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. मात्र जाता जाता पुन्हा कळकळीची विनंती आहे, आपण काही चोऱ्या माऱ्या करत नाही, लाडी लबाडी करत नाही, फुटाळे करत नाही. त्यामुळे कदाचित आपल्याकडे यांच्या इतका भरमसाठ पैसा नाही. तो जर असता तर आतापर्यंत परिवाराच्या प्रत्येक सदस्याचे प्रत्येक प्रॉब्लेम आपण सॉल्व्ह केले असते. मात्र आपण सुरुवात केलेली आहे, हळूहळू का होईना आपण आपल्या परिवाराच्या सदस्यांच्या अडीअडचणीला धावून जायला सुरुवात केलेली आहे. मात्र यासाठी साधन संपत्ती लागते, संसाधनं लागतात मित्रांनो. म्हणूनच कळकळीचं आवाहन आम्ही नेहमी करत आलेलो आहोत की यथाशक्ती योगदान द्या, यथाशक्ती सहकार्य निधी, सन्मान निधी पाठवा. गुगल पे आणि फोन पेचा नंबर तुम्हाला देण्यात आलेला आहे. बँकेचे डिटेल्स ज्यांना RTGS करायचे त्यांच्यासाठी आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. कृपया जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आपला स्वाभिमानी हिंदू परिवार बळकट होईल यासाठी आम्हाला सहकार्य करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये कमेंट्स करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारामध्ये, परिचयांमध्ये शेअर देखील करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, bharat माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम.
सुंदर विग्रह मेघ श्याम, गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम, गंगा तुलसी शालिग्राम.